नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये शिपाई, सफाईगार, सुरक्षा रक्षक, महिला अधीक्षक यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कुठे निघालेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती मार्फत ही भरती निघालेली असून ही भरती वसतिगृहासाठी निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेले आहे याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे, तर आणि तसेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर
तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी कार्यालय कॅम्प रोड अमरावती यामार्फत ही भरती निघालेली आहे आणि ही जी भरती होणार आहे अल्पसंख्याक मुलीच्या वसतिगृहातील कंत्राटी पदांच्या भरतीबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते अकरा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही अर्ज कशा प्रकारे भरू शकता. तर बघा, पहिली पोस्ट आहे महिला अधीक्षक, फक्त महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात, एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, M S C I T, ठीक आहे, आणि सोबत तुम्हाला मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे, तसेच अमरावती जिल्ह्यातले रहिवासी असणे गरजेचं आहे. आणि तुमची जे वयोमर्यादा आहे ते एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे आणि तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार रुपये मानधन दिले जाईल. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुमच्याकडे M S C I T certificate असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. पंधरा हजार रुपये तुम्हाला मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे लिपिकची, एकच जागा आहे आणि यासाठी पण महिला उमेदवार अर्ज करू शकतात. याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, मराठी टायपिंग थर्टी, इंग्रजी टायपिंग फोर आणि M S C I T आणि तुम्हाला या ठिकाणी आठ हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे. एकच जागा आहे. नंतर आहे शिपाई महिला, एक जागा, पात्रता दहावी पास, साडेसहा हजार रुपये तुम्हाला मानधन दिल्या जाणार आहे. नंतर आहे सफाई कामगार महिला, सातवी पास, दोन जागा, सहा हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे. आणि नंतरची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक पुरुष, चार जागा, या ठिकाणी फक्त पुरुष उमेदवार अर्ज करू शकता, चार जागा, पात्र दहावी पास आणि तुम्हाला या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रतिमहा मानधन दिले जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी अकरा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. बघा, जे उमेदवार अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असेल त्यांनीच या ठिकाणी अर्ज भरायचा. अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. नंतर वयोमर्यादा आहे सर्वच पदासाठी एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत, ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी नियुक्ती होईल त्यांना शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून द्यावं लागेल.
करारनामा करून द्यावा लागेल तुम्हाला तुमची नियुक्ती झाल्यानंतर. सुरक्षा रक्षकची पोस्ट आहे, हे पद सोडून सर्व पदासाठी फक्त महिला उमेदवारांनी अर्ज करायचा. लिपिक टंकलेखन महिला या पदाकरिता शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखत व संगणकावर मराठी थर्टी व इंग्रजी फोर्टी अशा प्रकारे परीक्षा घेऊन अंतिम निवड यादी प्रसिद्ध केल्या जाईल. महिला अधीक्षकसाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव तसेच मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती केल्या जाईल. शिपायासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखतीद्वारे अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. सफाई कामगार महिलासाठी अनुभव, मुलाखतीद्वारे नियुक्ती केल्या जाईल. तसेच सुरक्षा रक्षक चौकीदार या पदाकरिता शारीरिक प्रकृती, उंची, बौद्धिक ज्ञान, शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तुम लक्षात ठेवायचं, तुमची शैक्षणिक पात्रता, तुमचा अनुभव आणि मुलाखत याद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. बघा मित्रांनो, हा जो अर्ज दिलेला आहे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. हा अर्ज भरून त्याला डॉक्युमेंट्स लावून दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला स्वतः नेऊन द्यायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. हे डॉक्युमेंट्स लावून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करायचं आहे आणि अंतिम तारीख जी आहे ते पंचवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. ठीक आहे, अल्पसंख्याक शाखा जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती या ठिकाणी तुम्हाला अर्ज हा स्वतः नेऊन द्यावा लागेल. ठीक आहे, पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला संपूर्ण अर्ज लागत असेल, ही साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती आणि पी डी एफ मिळून जाईल. संपूर्ण माहिती आणि पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. लक्षात ठेवायचं, फक्त सुरक्षा रक्षक या पदासाठीच पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात, बाकी चार पदासाठी महिलांनी अर्ज करायचा.
याची अंतिम तारीख आहे पंचवीस सप्टेंबर. पंचवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज जो आहे दिलेल्या पत्त्यावर जमा करून द्यायचा, स्वतःच नेऊन द्यायचा. पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि जे विद्यार्थी अमरावती जिल्ह्यातील रहिवासी आहेत त्यांनीच या ठिकाणी अर्ज भरायचा. इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. अकरा महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच अर्ज भरून आपला हा अर्ज जमा करायचा. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.